Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
काय अं, वाटतंय कोण कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
नाही, सुप्रिया सुळे.
सु सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
नाही नाही, सुप्रिया सुळे.
आपण कारण असं ना काहीतरी तुमच्या मनात असं काय आहे? काय
नाही नाही, पहिल्यापासून त्यांनी त्यांचं सत्ताच आहे सुप्रिया सुळेंची.
बर
काम चांगलं.
काम चांगलं आहे त्यांच्यानंतर ते उलट त्यांनी सुप्रिया सुळेंना सोडून नाही जायला पाहिजे होतं अजितदादांनी.
बर.
कार्य चांगलं आहे सुप्रिया सुळे. ते जे सुप्रिया साहेबांनीच अजितदादांना पाठिंबा दिलेला होता. आता त्यांनी ते गेले दुसऱ्या पक्षात गेले. हं?
आता अं, अजित पवार परवा सभेत म्हटले की अं, एक संधी द्या, गुंजवणीचं पाणी पण येईल.
कशाची संधी द्या? एक संधी पाहिली, असे किती संध्या घेतल्यात?
किती संधी तीस वर्ष झाले.
हा, तीस वर्ष झालं की संधी जाऊन. गुंजवण्याचं पाणी आता किती जण आणतात का? अजूनपर्यंत तर काही मध्ये आलं नाही पाणी गुंजवणे धरणाचं. हा, प्रत्येक जण म्हणतोय या- या वर्षी संधी द्या, त्या वर्षी संधी द्या.
कोण वाटतंय, सुप्रिया सुळे का सुनेत्रा?
सुप्रिया सुळेच. कोण नाही वाटत, सुप्रिया सुळेच.
का पण म्हणजे कारण काय त्यामागचं?
काम चांगले, इंग्लिश बोलतात, सगळं मांडतात तिथं. ह्या कधी
सुनेत्रा पवार पण इंग्लिश बोलत नाही.
नाही नाही, त्या आत्ता आल्या, आत्ता आल्या त्या सुप्रिया सुळे.
काय नाही, ते त्यांचं कुठं आहे, त्यांचं काय राजकारण.
प्रत्येक कार्यकर्त्या प्रत्येक ह्याला ह्या उभ्या आहेत, प्रत्येक समाजात जातात, प्रत्येक सभेला कसलं बी तुमचं काम असू द्या, ते तिथं असतातच उभे.
त्यांना कोण आम्ही ओळखत पण नाही त्यांना. तुम्ही तर वहिनींकडे कधी जाणार आहे का नाही आम्ही?
कुणी बी पाठवा. त्या कधी आत्ता मला दिसते बोर्डावर, आत्ता शिक नाही तर बोर्डा होत्या का इथून पुढं?
आणि काम चांगलं संसद रत्न आहेत सात वेळा, सात वेळा संसद रत्न आहेत देशातून, अजून काय पाहिजे?
आता मध्यंतरी एक कोणतरी आरोप केला ते अं, पुरस्कारच बोगस आहे म्हणून संसद.
हा, असं म्हणतात बोगस, पण तसं नाही ना, कारण सत्ताधाऱ्यांचीच कमिटी असते आहे का नाही?
बर बर
सत्ताधारी लोकांचीच कमिटी असते त्याच्यावर. सत्ताधारी कोण आहेत? भाजप. भाजप कशी काय देतील त्यांना संसद रत्न?
बरं, आता अं, अजित पवार परवा सभेत म्हटले की अं, माझ्या पसंतीचा खासदार त्या गुंजवणीचं पाणी आणतो, विकास करतो. काय वाटतं?
नाही वाटत आम्हाला.
नाही नाही, जोपर्यंत साहेब आहे तोपर्यंत आम्ही साहेबांच्याच मागे.
पवार येतो पवार साहेब आहे ना, तर पवार साहेबांच्याच मागे आहे. तवर काय नाही. इतके वर्ष मग पवार साहेबांनी नसतं का आणलं? हेच कसं काय आणते? ह्यांना अजून यायचं, अजूनही अवकाश आहे यांचा.
काय कोण हवंय भावी खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
तर इथं ब म्हणजे आता आमच्या पुरंदर तालुक्यात तरी सुप्रिया सुळे हवी.
सुनेत्रा पवार का नाही, सुप्रिया सुळे का हवे?
सुप्रिया सुळे का हवी तर पवार साहेबांचं मोठं कार्य आहे वीरमध्ये. देवस्थानला अस्मिता भवन झालेलं आहे, कार्यालय झालेलं आहे आणि त्यांचा आजोळ आहे म्हणजे. आणि शेवट जुनं नातं हे चाललं पाहिजे. शेवट ते फुटीर पक्षात गेल्यामुळं सुप्रिया सुळेच पाहिजे आम्हाला. हम्म, त्या ता- तसा दादाही पाहिजे, पण ती आता त्यांनी पक्षी बदल
येडवाकडं बोलू लागलाय तरी मांडी.
विलाज नाही, होऊ द्या की रिमांड. <laughs> त्याचा काय तेव्हा प्रश्न आहे, त्याला कोण भेट आहे इथं? जवळजवळ नव्वद टक्के मतदान तर आमच्या वीरमध्ये सुप्रियाताईला होईल पवार साहेबांना.
नव्वद टक्के?
नव्वद टक्के. किती पैसे वाटले तरी नव्वद टक्के मतदान पैसे घेऊन देखील होईल.
पैसे घेऊन पण होणार.
होईल, हे लिहून ठेवा, काळ्या दगडावली रेषे. हा, म्हणजे जो जे कार्य केलेलं आहे, त्यांचं वागणं चांगलं आहे. हा.
पण आता अजित पवार म्हणतात की एक संधी द्या सुनेत्रा पवारांना, विकास करू, गुंजवणीचं पाणी आणू.
त्यांना म्हणा गुंजवणीचं पाणी आणणार आहे, तर आमचं वीर डॅम मध्ये एका एकाची तीस तीस चाळीस चाळीस एकर जमीन गेली, त्यांचं पुनर्वसन नीट नाही.
पैसे खाऊन
पैसे खाऊन तुम्ही मोकळे झालेले आहात आणि सगळं बारामतीला पाणी तुम्ही नेलंय. इथं स्थानिक लोकांना काय फायदा आहे? हा? आणि अजित दादा काय करू शकणार आहेत? आतापर्यंत इतक्या दिवस जर त्यांना करता आलं नाही साठ वर्षात, ते आता काय करणार आहेत? जे त्याच्या चुलत्याने केलं ते त्याला करता आलं नाही, तो काय करणार आहे?
अजितदादा मोठ्या साहेबांनी केली का?
हा? हा, साहेबांनी तो जर ज्या पक्षा ज्या झाडाची खांदी आहे ती जर त्या झाडाला व- विसरली तर ती वटलीच जाणार आहे ना. मग तसे आता ही खांदीच आहे, त्यामुळे ते आता शेवटच्या टप्प्याला वाटणार आहे. त्यांनी वळखाव की आपली खांदी वाटणार आहे, किती पैसे वाटले तरी.
तुम्हाला पाणी पाजतो.
तर काय आता अजित पवार म्हणतात की सुनेत्रा पवारांना जर संधी दिली तर गुंजवणीचं पाणी येईल, विकास होईल, काय वाटतं?
अहो, गुंजवणीचे पाणी आणण्याचं शिवतारेला त्यांनी मना केली होती, तर पाणी आलंच नाही अजून.
बर.
आता अजित पवार निवडून येईल तर पाणी येईल तर दहा वर्ष लोटतील. आता सध्या तर नाही.
अहो, अजितदादाला शिवतारेंनी शिव्या दिल्या. हा हा, शिवतारेला आणि.